नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. जे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार RSS, BJP, Congress इत्यादी पक्षांच्या सूत्रांच्या संपर्कात असतात, म्हणजे त्यांना बातम्या कळत असतात, अशा पत्रकारांचे जेव्हा आपण विश्लेषण ऐकतो त्याच्यावरून काही गोष्टी आपल्या लक्षात येतात की आत्ताचं जे राजकारण आहे देशामध्ये, राज्यामध्ये, ते ज्या पद्धतीने मूव्ह होत आहे ते असं का मूव्ह होत आहे, असं का अचानक CAA जाहीर करतात मोदीजी, अचानक CAA कसं काय आलं, अचानकपणे हरियाणातलं सरकार जे आहे ते बदलून जातं, आधीचा मुख्यमंत्री राजीनामा देतो आणि नंतर दुसरा शपथ घेतो. उत्तर प्रदेशामध्ये जे योगी आदित्यनाथ मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी इतके महिने विरोध करत असतात, ते अचानक मंत्रिमंडळाचा विस्तार कसा होतो? आणि बिहारमध्ये चिराग पासवान इतका भाव खातोय, त्याला 5-5 जागा, त्याच्यासोबत 5 खासदारसुद्धा थांबलेले नाही आहेत, त्याच्या काकाने त्याचा पक्ष फोडून टाकला, तरी त्याला धरून ठेवण्यासाठी मोदी आणि शहा 5-5 जागांसाठी त्याला एंटरटेन करतात. नितीश कुमारांना ऐनवेळी फोडतात. मग आंध्र प्रदेशमध्ये ज्या ज्या पद्धतीने युती व्हावी याच्यासाठी भाजप वाटेल ते करतं. ओरिसामध्ये जिथे त्यांना स्वबळावर सत्ता स्थापन करायची असते तिथे जाऊन ते बिजू पटनायक जे आहेत, नवीन पटनायक जे आहेत, त्यांच्या BJD सोबत जाऊन युती करतात, छुपी युती करतात की तुम्ही विधानसभेला तुम्ही जिंका, लोकसभेला आम्हाला मदत करा. तर हे जे चाललेलं आहे याची पार्श्वभूमी काय आहे? तर याची पार्श्वभूमी जे आहे मित्रांनो ती एक अशी आहे की उत्तर प्रदेशामध्ये RSSचा जो इंटरनल सर्वे आहे त्या सर्वेमुळे BJPचं आणि RSSचं धाबदन आणलेलं आहे. आणि या सर्वेप्रमाणे शेतकरी जे आहेत उत्तर प्रदेशातले आणि देशातल्या इतर भागातले, इन्क्लुडिंग हरियाणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पंजाब वगैरे ह्या सगळ्या भागातला शेतकरी जो आहे या शेतकऱ्याचं मत पूर्णपणे भाजपच्या विरोधात झालेलं आहे, याचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि त्यामुळे भाजप साधारणतः 40 ते 41 जागांवर येऊन ठेपणार आहे उत्तर प्रदेशामध्ये, असा RSSचा इंटरनल सर्वे आहे. आणि हा सर्वे असा आल्यामुळे त्यांची अचानक मिटिंग झाली, त्यांच्यात काही मिटिंग झाल्या आणि त्या मिटिंगमध्ये योगींचे हात जोडण्यात आले की बाबा तुझा विरोध बंद कर आणि या ओमप्रकाश राजभर असेल किंवा दारासिंह चौहान असतील, या चौधरी चरणसिंग यांचा जो नातू आहे जयंत चौधरी, यांच्या लोकांना मंत्रिपदं दे आणि विस्तार कर, म्हणजे यांच्या ज्या जाती आहेत या आपल्याला जोडून घेता येतील. आणि मग सीट शेअरिंगमध्ये उत्तर प्रदेशामध्ये त्याच्या मायनर मायनर बिहारमधल्या असतील, युपीतल्या असतील, ज्या छोट्या छोट्या पार्टी ज्यांना सीट देणार नव्हतं BJP, स्वबळावर लढणार होतं तिथे, त्या सीट्सवर देखील त्यांना त्या लोकांना सीट द्याव्या लागत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघतो आहोत अशोक चव्हाण की जे स्वतः खासदारकी हारलेले आहेत, ज्यांना कधी काँग्रेसचा विस्तार करता आलेला नाही, असे लोक देखील फोडून केवळ नांदेडची सीट वाचवता यावी की जिथे मोठं आव्हान उभं करू नये या लोकांनी, एवढ्यासाठी त्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना खासदारकी राज्यसभेतली दिलेली आहे. एक सीट वाचवायसाठी एक राज्यसभेची सीट त्यांना देऊन टाकलेली आहे. आणि सगळीकडे आपल्याला हेच दिसतंय. आता हरियाणामध्ये जाट लोकांचं वोट फोडता यावं याच्यासाठी त्यांनी ते डिलिंग केलेलं आहे. तिथला जो JJP पक्ष आहे त्याला आता बाजूला केलं आहे, मग तो लोकसभेला विरोधात उभा राहील आणि जाट लोकांचे मतं फोडेल, जेणेकरून काँग्रेसच्या सीट कमी करता येतील. हीच पॉलिसी बिहारमध्ये वापरली जाते आहे. महाराष्ट्रातही अशीच हवाताईट झालेली आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे दोन ऑडिओ मी तुम्हाला ऐकवून दाखवतो, ते तुम्ही ऑडिओ ऐका आणि मग मी पुन्हा या विषयावर बोलतो. तर हे ऑडिओ जे आहेत हे साधारणतः 3 मिनटं चालणार आहेत. दोन्ही ऑडिओ ऐका. एक ऑडिओ जो आहे हा माझ्या वडिलांचा आहे, शेतकरी, कापूस शेतकरी जे आहेत त्यांचा आहे, आणि दुसरा एका सरपंचचा आहे, धाराशिव जिल्ह्यातले सरपंच, धाराशिव तालुक्यातले सरपंच आहेत त्यांचा आहे, तो ऐका.
खतावर 18% GST लावले, त्याच्याबद्दल काय सांगाल का भाजप सरकार?
काय म्हटलं?
खतावर बियाणावर 18% GST लावली शेतकऱ्याच्या,
हां.
त्याच्याबद्दल भाजप सरकार, मोदी सरकार काय बोलेल का? 2000 रुपये देते, 2000 रुपये देते 6 महिन्याला.
तुमच्या अडचणी. हां.
अहो 80-80 हजार रुपयाचं खातं टाकतो मी शेताला.
हं.
ऊस उत्पादक शेतकरी आहे मी.
हं.
18% GST ने किती पैसे झाले? किती झाले सांगा की भाऊ.
सर, तुमच्या अडचणी सांगा मला.
हो, हीच अडचण आहे शेतकऱ्याची. 18% GST लावली तुम्ही खताला, बियाला, औषधाला फवारायच्या.
हां. हं.
ही अडचण आहे म्हणून शेतकऱ्याची मोदी साहेबांनी सांगा तेवढं. अवजार खरेदी केली, ट्रॅक्टर खरेदी केलं, त्याला नांगर, पेरणी यंत्र, त्याला रोटरेटर घेतलं तर त्याला 12% GST लावले.
तुमचं तालुका सांगा. हां. हां.
हा, मग शेतकऱ्याला जरा GST मोफत तर करा म्हणून मोदी सरकारला.
तुमचं तालुका सांगा सर.
तालुका धाराशिव, धाराशिव.
जिल्हा?
जिल्हा धाराशिव.
बरं, ठीक आहे सर. तुमची जी तक्रार आहे ते मी समोर पोहोचवतो आणि
उपसरपंच आहे साहेब मी, युवराज अंगद जाधव, कोंडगावचा उपसरपंच आहे मी.
हो, ठीक आहे ना सर. मी तुमची तक्रार जी आहे समोर पोहोचवतो आणि करतो प्रयत्न त्याच्यावर उपचार करण्याचा.
अहो, आम्हाला शेतकरी आता जोड्यानं आणायला लागलेत. जर काय कुणाच्या दारात जर गेलो का भाजपचं काम करायला म्हणून कुणी, तर लोक जोड्यानं आणायला लागले तर कार्यकर्त्यांनी.
सर, माझे बोलणे गोकुल सिंगजी पाटील सरांशी होत आहे का?
हो ताई, हो ताई, बोला बोला.
सर, आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील कोणाला किसान सन्मान निधी अंतर्गत बँकेमध्ये पैसे मिळतात का PM किसान योजनेचे 2000 रुपये?
हो, मिळतात ना मॅडम.
सर, जाणून आनंद होईल की आपल्या सरकार 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
हा.
सर, आपल्याला जाणून आनंद होईल म्हणून की आपल्यासारख्या 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
हो हो, मिळतोय ना ताई.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का?
ताई, ताई, हॅलो, माझी 100 क्विंटल कपाशी घरात पडलेली आहे ताई. हॅलो.
बोला सर.
मी शेतकरी, माझी 100 क्विंटल कपाशी घरात पडलेली आहे.
ठीक आहे सर, आपल्याला शेतमालाला भाव पाहिजे का?
मागच्या वर्षी 12,000 रुपयाचा भाव होते 2 वर्षापूर्वी, यावर्षी 6,500चा भाव आहे. ते 2,000 रुपयाचा तुकडं फेकून देतात आम्हाला आणि आमच्या एक क्विंटल मागे 6,000 रुपये कापतात. हा, सांगा तुम्ही, ते मोदीजी 8,000च्या 8,000 कोटीच्या विमानामध्ये फिरतात आणि शेतकऱ्यांच्या कुठल्याही माल भावाकडे लक्ष देत नाही. ज्या वेळेला माल जास्त पिकतो शेतकऱ्यांचा तेव्हा ते माल आयात करून घेतात आणि ज्या शेतकऱ्यांचे भाव पाडतात हेच नाही लोक. हे दुश्मन आहे ते शेतकऱ्यांचे ताई.
तर मित्रांनो, तुम्ही या ऑडिओ ऐकले. मग आता ही जी हवा टाईट झालेली आहे, कारण RSSला आता 10 वर्षापासून झेड सेक्युरिटी, प्रचंड निधी RSSच्या ऑफिसेस दिल्लीमध्ये आणि इतर ठिकाणी बांधले गेले आहेत, त्यांचे रिसोर्सेस वाढले आहेत, यांचं एकदम लक्झरियस काम RSSचं चालू झालं आहे. विचार करा की RSSचा चीफ जो आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे दांडू काठ्या लाठ्या इतकं तालीम देतात आणि त्यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा चीफ जो आहे तो झेड सिक्युरिटीत फिरतो. इतकी ऐशोरामाची सवय आहे आणि आता 10 वर्षामध्ये कुठून कुठून त्यांचा पैसा आला आहे, त्यांना कुठे कुठे जमिनी दिल्या गेलेल्या आहेत त्यांच्या सरकारच्या काळात, राज्य असेल केंद्र असेल, हे सगळं जर सत्ता बदल झाला तर हे एक्सपोज होईल आणि हा सगळा ऐशोराम आराम जो आहे एका दिवसात जाईल. कारण जे सरकार येईल त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, जे सरकार येईल त्याच्यामध्ये ममता दिदी असतील, त्याच्यात उद्धव ठाकरे असतील, त्याच्यात शरद पवार असतील आणि हे सगळे विरोधक ज्या सरकारमध्ये असतील ते RSSचं भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाहीत, ते मोदी शहांचा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे ही सत्ता त्यांना टिकवायची आहे, म्हणून काहीही करून ही सत्ता टिकवण्यासाठी मंदिर आणलं. मंदिर आता पूर्ण बाद झालेलं आहे. कोणीही शेतकरी मंदिराचा विषय घेऊन किंवा इव्हन शहरी भागात सुद्धा मंदिराचा, राम मंदिराचा विषय घेऊन भाजपला मतदान करू असं म्हणत नाही. हा मुद्दा बाद होणार होता. मी देखील माझ्या सोशल मीडियावर म्हटलं होतं की येणाऱ्या 2-3 काही आठवड्यांमध्ये राम मंदिर हा मुद्दा असणार नाही. परंतु त्यावेळेला गोदी मीडियाने असं वातावरण केलं होतं की सगळा भारत आता इथून पुढे इलेक्शनपर्यंत राममय केला जाईल, अयोध्या अयोध्या केला जाईल आणि या रामाच्या रंगामध्ये सगळा भारत राममय होईल आणि मोदींना पुन्हा 2024 निवडून देईल. परंतु मी त्यावेळी देखील म्हणलो होतो की हा राजकीय उत्सव केलेला आहे, याला शंकराचार्य जे ब्राह्मण धर्माचे, हिंदू धर्माचे प्रमुख मानले जातात त्यांनी देखील याला मान्यता दिली नव्हती. याला अनेकांची मान्यता भाजपमधून देखील नव्हती, परंतु मोदींना हे मिरवायचं होतं, स्वतः सगळं करायचं होतं. त्यांच्यावर अनेक आक्षेप झाले, धार्मिक क्षेत्रातले आक्षेप झाले, राजकीय आक्षेप जाऊ द्या, परंतु तरी देखील ते ऐकलं नाही आणि हे बरोबर गेलेलं नाही. तर त्यामुळे राम मंदिर हा मुद्दा गेलेला आहे. मग पुन्हा पुन्हा ते जुनं जे कार्ड आहे त्यांचं हिंदू मुस्लिमचं ते ते आणायचा प्रयत्न करतायत. आता CAA आणलंय. आता हे CAA आपल्यासाठी महाराष्ट्र, गुजरात वगैरे यासाठी फार महत्त्वाचं नाही, परंतु ओरिसामध्ये याचा काही सीट्सवर फरक पडतो, पश्चिम बंगालमध्ये याचा 5-6 लोकसभा सीट्सवर फरक पडतो, कारण तिथे जे काही कम्युनिटीज ज्या बांगलादेशातून तिथे मायग्रेट झालेल्या आहेत की ज्यांना प्रॉब्लेम्स येतात, त्यातल्या बहुतांश लोकांना सिटिझनशिप ऑलरेडी मिळून गेली आहे, परंतु त्यांच्यावर तरीसुद्धा एक अजून एक राजकीय मुलामा चढवण्यासाठी की बघा आम्ही तुमच्या लोकांसाठी कसं हे आणलं आणि हे कसे मायग्रेट झालेले तिथले बांगलादेशातले हिंदू लोक पूर्वीपासून आलेले आहेत, हे अनेक दशकांपासून आहेत, आसाममध्ये, ओरिसा आसाममध्ये देखील आहेत, तर यांच्यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे. परंतु याला मुस्लिम रस्त्यावरून विरोध करतील, ओवैसी साहेब येतील आणि असे जे त्यांचे मुल्ला मौलवी असतील हे येतील आणि मग ते रिॲक्ट होत आहेत म्हणून हिंदू मत कन्सॉलिडेट करता येईल आणि मग वेगवेगळ्या इमोशनल स्टोरीज पाकिस्तान बांगलादेशमधल्या मुसलमानांच्या करता येतील. ज्या लोकांना काश्मीरी पंडितांशी काही घेणं देणं नाही, लद्दाखमधल्या लोकांशी घेणं देणं नाही, ज्यांना आपल्या दिल्ली, हरियाणा, पंजाबच्या बॉर्डरवर जीव देणाऱ्या शेतकऱ्यांशी घेणं नाही, बलात्कार पीडित कुस्तीगीर पैलवान जे हिंदू आहेत यांच्याशी घेणं देणं नाही, त्यांना या पाकिस्तानातल्या आणि बांगलादेशातल्या हिंदूंशी काय घेणं देणं आहे? त्याच्याने काही होणार नाही. परंतु हा एक पॉईंट ऑफ अटेन्शन केला जातो आणि त्याच्यावर हिंदू मतांचं कन्सॉलिडेशन, जे लोक भावनिक असतात त्यांना चिडवता येतं मुस्लिमांच्या विरोधामध्ये आणि हे मत कन्सॉलिडेट करता येतात. परंतु हा मुद्दा देखील त्यांचा फेल गेलेला आहे, कारण रमजानचा महिना आहे, मुस्लिम समाज आपला शांत राहायचं, आनंदाने राहायचं या मूडमध्ये आहे आणि त्यांनी कुठलीही रिॲक्शन दिली नाही. उलट हिंदू लोकच याच्यावर रिॲक्ट करतात की हा राजकीय मुद्दा आहे, याला अशा पद्धतीने वापरू नका, हा संविधानाच्या विरोधात आहे, एका पर्टिक्युलर समाजाला वगळून अशा प्रकारचा हा नागरिक कायदा तयार करणं हे चुकीचं आहे. आता तामिळनाडूतले काही सुपरस्टार्स आहेत ते पुढे आलेले आहेत आणि ते हिंदू आहेत, ते म्हणतात की this is wrong, this should not happen in our country, we need peace. त्यामुळे CAA गेलं, ते मंदिर गेलं, हे भारतरत्न वाटले ते गेलं, इतकी फोडाफोडी किती गेली आणि ती देखील कामात येत नाही, तरीसुद्धा जनतेचा मूड बदलत नाही. म्हणून आता या वेगवेगळ्या जे SC, ST, OBCचे जे छोटे मोठे गट आहेत UP बिहारमधले, यांना धरून ठेवायचं, यांना मंत्रिपदं द्यायचे, यांना एक्सपान्शन द्यायचं, CAAचा मुद्दा आता काढलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींनी देखील फरक पडत नसेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जोपर्यंत ही आचारसंहिता लागू होत नाही तोपर्यंत मोदीजी परत अजून काही गोष्टी अनाऊन्स करतील. शेतकऱ्यांचा जो सन्मान निधी तो 2000 आहे तो वाढवला जाण्याची घोषणा होऊ शकते, कारण अशीच घोषणा 2019च्या ऐन आचारसंहितेच्या आदल्या काही दिवस आधी केली गेली होती आणि त्याचा त्यांना भरपूर फायदा झाला होता, शेतकरी मत देत होते. परंतु आता शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे सर्वेमधून RSSच्या की जे 2000 हे देत आहेत, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून खत, बी, बियाणं, कीटकनाशकं आणि शेतमालाला भाव न देणे यातून ते 20-20 हजार कापून घेत आहेत. प्रति 2000 दिले त्याच्यातले 20,000 कापून घेतले जात आहेत. हाच अनुभव सर्वत्र शेतकऱ्यांचा असल्यामुळे हे शेतकरी हे RSS BJPचं टेन्शन झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांनीच RSSची हवा टाईट केलेली आहे. आणि भाजपपेक्षा देखील RSSला जास्त चिंता आहे, कारण भाजपमध्ये लोक येत जात राहतील, 70-75 झाले की ते रिटायर होतील, मोदी आज आहेत उद्या रिटायर होतील, शहा जातील, योगी जातील, परंतु RSSला काम सतत करायचं आहे म्हणून BJPपेक्षाही RSSला फार मोठं टेन्शन शेतकऱ्यांनी दिलेलं आहे. हा शेतकऱ्यांच्या मूळ मुद्द्यावर अडून बसण्याचा हा विजय असणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आता इथून पुढे भावनिक मुद्द्यांवर इमोशनल न होता आपल्या समस्या काय आहेत, आपल्याला काय महत्त्वाचं आहे आणि ते यांनी फुलफिल केलं की आपल्याला फसवलं, या मुद्द्यावरच वोटिंग केलं पाहिजे असं माझं मत आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.